आज 9:30 वाजता मी सुद्धा त्या विषयावर बोलणार आहे. 2 दिवसापूर्वी मी स्वतः बीडला गेलो होतो, परभणीला गेलो होतो. तिथली परिस्थिती जाणून घेतली, तिथं असणाऱ्या पीडितांच्या नातेवाईकांना भेटलो, सामाजिक कार्यकर्त्यांना भेटलो आणि तिथं असणारी वस्तुस्थिती आज अधिवेशनामध्ये मी स्वतः तिथं मांडेल. अतिशय वाईट परिस्थिती आहे. परभणीला प्रशासनाने काही गोष्टी हातात घेऊन सामान्य लोकांना खूप मोठ्या प्रमाणात त्रास तिथं दिलेला आहे आणि त्याच्यातच दुर्दैवाने सूर्यवंशी नावाचा एका युवाचा मृत्यू त्याच्यामध्ये झाला. त्याच्याचबरोबर बीडमध्ये तर दहशत इतकी मोठी आहे आणि त्या दहशतीपोटी एका चांगल्या सरपंचाचा मृत्यू झालेला आपण सगळ्यांनी बघितला. हे सगळे मुद्दे अधिवेशनामध्ये आज 9:30 वाजता मी स्वतः मांडणार आहे.
काल जितेंद्र आव्हाड असं म्हणाले की ज्याची दहशत आहे, जो आका आहे, त्याचं नाव कोणीच घेत नाही, ते सगळे घाबरतात. आपण थेट उल्लेख करणार आहात का?
स्वतः बीडमध्ये जाऊन Walmik karad या व्यक्तीचं नाव मी घेतलेलं आहे. याच्या आधी सुद्धा जेव्हा गीते आमचे कार्यकर्ते होते त्यांच्यावर अन्याय झाला होता तेव्हा सुद्धा Walmik Karadच त्यांच्या मागे आहे हे मी तिथं स्पष्टपणे सांगितलं होतं. खरं तर काल परवा पंकजा ताईंनी सुद्धा त्याच्यावर स्पष्ट भूमिका घेतली की CIDकडे हा प्रश्न देण्यात यावा, नाहीतर त्याच्यावर सखोल चौकशी व्हावी. आता बीड जिल्ह्याला 2 मंत्री आहेत. एक मंत्री मात्र अन्याय जर होत असेल तर त्याच्या विरोधात कारवाई केली पाहिजे अशी भूमिका घेतात, पण दुसरे मंत्री काहीच बोलत नाहीत. ही खरं आश्चर्याची गोष्ट आहे. कैलासवासी मुंडे साहेबांच्या बाबतीत बोलायचं झालं तर त्यांनी मोखा कायदा आणला, मुंबईतून गुंडागर्दी काढण्यासाठी त्यांनी पुढाकार घेतला. ते आज असते ते बीडमध्ये खऱ्या अर्थाने अशी परिस्थिती असती का, असा प्रश्न देवेंद्र फडणवीस साहेबांना मी स्वतः करणार आहे. आणि आमच्या सगळ्यांची अपेक्षा आहे की देवेंद्र फडणवीस साहेब त्याच्यामध्ये लक्ष घालून हे जे काही मोठे गुंडे आहेत Walmik Karadसारखे, त्याच्यावर कारवाई ही केलीच पाहिजे आणि देशमुखांना तिथे न्याय मिळालाच पाहिजे अशी आमच्या सगळ्यांची भूमिका आहे.
नाही, पण
तुम्ही दोन मंत्र्यांचा उल्लेख केला, पंकजा मुंडे भूमिका घेत आहेत, दुसरे मंत्री कोण?
राजीनामा मागणार आहात का? राजीनामाची मागणी करणार आहात का?
मग तुम्हाला नेमकं नाव घेण्यात काय अडचण आहे?
राजीनाम्याची मागणी करणार आहात का त्यांची?
हे बघा,
विरोधक सातत्याने आका म्हणत आहेत, मात्र 2 मिनिटं थांबा नाही.
जितेंद्र आव्हाडांनी काल मागणी केली विधिमंडळात.
बीड जिल्ह्याला
जितेंद्र आव्हाडांनी मागणी केली आहे.
हा, थांब थांब 2 मिनिटं.
दोन मंत्री मिळालेले आहेत. पंकजा ताई आहेत, धनंजय मुंडे आहेत. काल परवा पंकजा ताईंनी स्पष्ट भूमिका घेतली की जर कुणी याच्यामध्ये सहभाग घेतला असेल नाही तर ह्याच्यामागे जे कुणी असतील त्यांच्यावर कडक कारवाई ही झाली पाहिजे. CIDकडे सुद्धा हा विषय गेला पाहिजे, त्याचं स्वागत केलं पाहिजे. कैलासवासी मुंडे साहेबांनी जी भूमिका आज घेतली असती तशीच भूमिका ही पंकजाताईंनी घेतलेली आपण सगळ्यांनी बघितली. पण दुर्दैवाने दुसरे जे मंत्री बीड जिल्ह्याला मिळाले आहेत त्यांनी त्या पद्धतीची कडक भूमिका ही घेतली नाही, हे तिथे असणाऱ्या लोकांना अजिबात आवडलेलं नाही.
काय कारण आहे धनंजय मुंडे एवढे चुप्पी साधून आहेत?
त्यांच्या राजीनाम्याची मागणी करणार का?
आता कदाचित Walmik karad हा त्यांचा खास कार्यकर्ता आहे, बीड जिल्ह्यांमध्ये कदाचित धनंजय मुंडेंचं जेवढं चालत नाही तेवढं वाल्मिक कराडांचं चालतंय आणि मग वाल्मिक कराडाचं नाव जर पुढे येत असेल तर मग त्याच्यावर कसं बोलायचे अशी कदाचित अडचण ही धनंजय मुंडे साहेबांची झाली असावी, म्हणून त्यांनी त्या बाबतीत काही भूमिका घेतली नाही. दुर्दैव असं त्यांनी बोलत असताना देशमुख जे सरपंच होते त्यांचं कार्य चांगलं होतं, खरं तर गावासाठी अनेक त्यांनी अवॉर्डसुद्धा मिळवून दिले होते. अशा व्यक्तीबद्दल त्यांनी बोलत असताना त्यांनी काय सांगितलं की आर्थिक व्यवहारातून ती घटना घडली, म्हणजे खरं हास्यास्पद आहे आणि दुर्दैवी गोष्ट आहे. त्यामुळे स्पष्ट भूमिका धनंजय मुंडे साहेबांनी सुद्धा या बाबतीत घ्यावी. आणि सगळ्यात महत्त्वाचं गोष्ट तिथे असणाऱ्या लोकांची मागणी जी आहे की तिथं असणारं पालकमंत्रीपद हे कुठेतरी फडणवीस साहेबांनी घ्यावं, जोपर्यंत Walmik karad आणि सर्व जे कोणी गुन्हेगार आहेत त्यांच्यावर कारवाई केली जात नाही.
त्या मंत्र्यांना
राजीनाम्याची मागणी केली जितेंद्र आव्हाड यांनी आणि
तुम्ही देखील मागणी
मंत्रिमंडळातून बाहेर काढा,
त्यामुळे तुम्ही सुद्धा
करणार का?
मंत्रिमंडळातून बाहेर काढा, तर पक्षपातीपणाने जे ते सगळं.
राजीनाम्याची मागणी करणार आहात का? नाव न घेता धनंजय मुंडेकडे त्यांचा रोख होता.
माझं एकच मत आहे की आता Walmik karad हे धनंजय मुंडेंच्या जवळचे आहेत हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. राजीनाम्याची मागणी ही आव्हाड साहेबांनी केली, ती तशी बघितली ती लोकांची सुद्धा मागणी आहे. पण मी फक्त इथं वेगळी भूमिका घेईल. माझं एकच मत आहे की जी व्यक्ती त्या गुन्ह्यासाठी जबाबदार आहे Walmik karad, त्याच्यावर कारवाई झालीच पाहिजे, 302ची कारवाई झालीच पाहिजे. आणि बीड जिल्ह्यामध्ये सामान्य लोक आज जे भयभीत आहे त्यांची भीती घालवण्याची खऱ्या अर्थाने आज जरूरत आहे. मुलींना सुखरूप वाटत नाही, सामान्य लोक आज भीतीमध्ये राहत आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये कुठेतरी बीडची जी काय कायदा व सुव्यवस्थेची परिस्थिती अतिशय खालच्या लेवलला तिथं गेलेली आहे. प्रशासन सुद्धा सामान्य लोकांना सहकार्य करत नाही आणि ही भूमिका आणि ही परिस्थिती तिथं बदलायची असेल तर कडक कारवाई केलीच पाहिजे. जसं कैलासवासी मुंडे साहेबांनी भूमिका पूर्वी घेतली तशाच पद्धतीने कडक कारवाई आज करण्याची जरूरत आहे. पण मुंडे साहेबांनी त्या काळामध्ये जशी कडक कारवाई केली तशीच कारवाई देवेंद्र फडणवीस साहेब करतील का हा मोठा प्रश्न आहे.
सर.